स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
नेरळ शहरात एकाच रात्री 7 घरफोड्या आणि दुकानं फोडणाऱ्या सराईत गुन्हेगार चोरट्याला स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं नेरळ पोलिसांनी हातात बेड्या ठोकल्यात. 27 वर्षीय मोहम्मद फिरोज नहीम अहमद खान असे या आरोपीचं नाव असून तो कल्याण येथील राहणार आहे. शुक्रवारी 7 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 1:30च्या सुमारास या चोरट्यानं नेरळ शहरात धुमाकूळ घातला होता. 4 घरं, एक मंदिर तर 2 दुकानं या चोरट्यानं फोडून लुटली होती. दरम्यान जागरूक ग्रामस्थांच्या मदतीनं या चोरट्याला पकडण्यात नेरळ पोलिसांना यश आलंय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या नेरळ शहरातील ब्राह्मणआळी, जुनी बाजारपेठ येथील श्रीरामाचं मंदिर, मुख्य बाजारपेठ येथील चहाचं दुकान, वकिलांचं ऑफिस, त्याचसोबत नेरळ पूर्व परिसरातील साई मंदिर परिसरातील मेडिकल दुकान आणि निर्माण नगरी परिसरातील एका इमारतीतील बंद घरं या चोरट्यानं लुटली होती. केवळ लोखंडी कटावणी आणि स्क्रूड्रायव्हर या 2 साहित्याचा वापर करून सराईत आरोपी चोरट्यानं घरं आणि दुकानं असं 7 घरांचे टाळे फोडून लुटली होती. दुकानं आणि घरं लुटून पैसे चोरून चोर फरार होत असताना ग्रामस्थांनी पकडलं असून नेरळ पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होत चोरट्यास ताब्यात घेण्यात आले होते. त्यावेळी चोरट्यांकडून 15,000 रुपये नेरळ पोलिसांनी हस्तगत करीत लोखंडी कटावणी आणि स्क्रूड्रायव्हर साहित्य ताब्यात घेतलंय. सिक्युरिटी गार्ड सांगतात चोर फसला आणि ग्रामस्थांच्या तावडीत सापडला. डिझाईन पार्क बिल्डिंग इमारतीतील चोरी करण्यासाठी शिरलेल्या या चोरट्याला येथील ग्रामस्थांनी विचारणा केली असता चोरट्यानं आपण सिक्युरिटी गार्ड असल्याचं सांगितलं, परंतु आमच्या इमारतीत सिक्युरिटी गार्ड ठेवलाच नसल्याचं ग्रामस्थांनी सांगतात. चोर पळून जाऊन झाडाझुडपात लपला, परंतु जागरूक नागरिकांनी त्याला मोठ्या शिताफीनं पकडून नेरळ पोलिसांच्या ताब्यात दिलं. एकूणच नेरळ शहरात नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी चोरट्यांवर आपली दहशत ठेवली असताना आज शहरात बऱ्याच दिवसांनी चोरी झाली आहे, परंतु ग्रामस्थांच्या मदतीनं आज चोर रंगेहात पकडला गेलाय.
त्या दिवशी रात्री 3:15ला मला आवाज आला आणि आवाज आला की मी बघितलं की आवाज कसला येतोय. मग खाली येऊन बघितलं मी, तर मला विचारलं त्याला की कोण आहे बाबा तू? तो बोलला मी सिक्युरिटी गार्ड. मी बोलला सिक्युरिटी गार्ड आमच्या बिल्डिंगमध्ये आहेच नाही. मग त्याला आवाज दिला, तो पळून गेला. पळून गेला तर मी जितूला आवाज दिला, बाहेर आला जितू आणि आम्ही तिथे गेलो आणि झाडीमध्ये तो लपलेला आणि झाडीमध्ये लपलेला. मी त्याला बोललो की बाहेर ये आणि त्याला पकडलं आम्ही आणि ते पोलिसांना कॉल केला आणि पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलं.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.